आजचा जो प्रकार घडला अतिशय वाईट आहे. तर त्याच्यामध्ये आपण जे कृत्य झालेलं आहे त्यासाठी आपण जे फिर्याद दिली होती त्याप्रमाणे आपण फिर्याद घेतलेली आहे आणि ते वाचून पण दाखवलेले आहे संबंधित व्यक्तींना आणि त्याप्रमाणे आपण FIR दाखल केली. त्याच्यामध्ये सिरियस म्हणजे ज्याला जन्मठेपेची शिक्षा आहे अशा प्रकारचा हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 आरोपी आपले ताब्यात आहेत आणि त्याबद्दल मी व्हिडिओसुद्धा यांना डॉक्टर साहेबांना दाखवलं आहे, वाय साहेबांना दाखवलं आहे, आणखी ज्यांना बघायचं असेल त्यांना सुद्धा मी दाखवू शकतो व्हिडिओ. आणि ते आरोपी जेलमध्येच जाणार आहेत, त्यांना सुट्टी नसणार आहे. आणि त्यांना तुम्ही एवढे आमच्यावर विश्वास ठेवा, आमचे पोलीस सोबत आहेत, त्यांना फोटो दाखवले, त्यांना व्हिडिओ दाखवले त्याच्यामध्ये. पण जर असं जर आम्ही काय तुम्हाला गैरसमज वाटतो आमच्याबद्दल तर तसं कुठलाही प्रकार होणार नाही, त्यांना जेलमध्येच आपण टाकणार आहे, यात सुट्टी नसणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गानं जे काय घटना घडलेली आहे त्याचा सर्वजण निषेधच व्यक्त करत आहेत, परंतु आपण आपल्या हातामध्ये कुठल्याही कायद्याचं उल्लंघन होऊ नये यासाठी सर्वांनी आपण दक्षता घ्यायची आहे. कुठल्याही बाबीमध्ये आपण प्रत्येक गोष्ट कुठल्या गोष्ट तुम्ही जे सांगचाल ते कोर्टामध्ये आपल्या विरुद्ध जाईल अशा प्रकारे कुठल्याही कुणी वक्तव्य परस्पर करू नये ही माझी एक सर्वांना विनंती आहे. त्यामुळं आपण जे काय आपण बसलेला आहात, मी डॉक्टर साहेबांना दाखवलेलं आहे, त्यांच्यावर आपल्याला विश्वास असेलच. आणि वाळे साहेब आहेत, आणखी तुमचे गावचे खामगावचे व्हाईस चेअरमन आहेत, भाऊ देवाडे आहेत, बाकी सर्व मान्यवर आहेत, शुभम आहेत, सगळ्यांना मी दाखवलेलं आहे. त्यांच्या वडिलांना सुद्धा दाखवतो मी ते त्यांचं ते जे आहे व्हिडिओ वगैरे. तर त्याप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या विनंतीला मान देऊन आमची विनंती आहे की आपण सर्वांनी पुढची कायदेशीर कारवाई करण्याकरता आम्हाला सहकार्य करावं. आम्ही कायदेशीरच कारवाई करणार आहे, याच्यामध्ये कुठलाही बाकी काय करणार नाही.
समोर आणा ना त्यांना.
आमच्या समोर
आमच्या समोर आणा, आम्ही हलणार नाही.
ज्यांना अटक केलंय
थांबा एक मिनिट, जी काही अटक केलेली आहे ते अटकचा व्हिडिओ आहे, साहेब तुम्हाला दाखवतील. काही काही आहेत ना पोलिसांचा प्रोसिजर असतात, करावं लागतं. तुम्ही काय अटक झाला पाहिजे, पोलीस पाहिजे दोन बाजूला अटक झालेली आहे, त्यांना आपल्या आणता येणार नाही. हे आपले संध्याकाळी पोलीस संध्याकाळी आपल्याला ते जेलमध्ये असले फोटो पाठवणार आहेत, व्हिडिओ पाठवणार आहेत.
जेलमध्ये असल्याचे मतलब आहे तुम्हाला जेलमधले सुद्धा तुम्हाला पाठवतो, पण तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर पुढची कारवाई
ऐका, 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 ऐका.
ऐका एक मिनिट.
थांबा, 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 थांबा.
वकील साहेब सांगतो ऐका.
एक मिनिट, मी कायदेशीर प्रक्रिया सांगतो तुम्हाला.
एक मिनिट ऐका, ऐका. आता काय थांबा.
वकील साहेबांचं ऐका. हा.
नाही, एक मिनिट माझा ऐका. आता अटक केलेली आहे, पहिले मेडिकल होईल.
ऐका,
हे बघा, वकील साहेब आहेत, स्वतः वकील साहेब काय सांगतात ऐका.
2 मिनिटं. ए ऐका जरा, ऐक रे, मध्ये नको बोलू.
ए अरे ऐकून घ्या पहिलं.
एक लक्षात समजून घ्या, आपल्या प्रत्येकाच्या भावना या अनावर असतात. या घडीला आपल्या कुटुंबातला मुलगा गेलेला आहे, प्रत्येकाला दुःख होणं हे स्वाभाविक आहे. जरा ऐक रे, ज्याच्यामुळे घडलंय त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. आता दुसरी गोष्ट, ज्या ड्रायव्हरमुळे झालंय त्यालाही अटकेत घेतलंय आणि ज्याच्या आयोजक होते ते देवराम लांडे यांना पण अटक केलेली आहे. आता अटक केली ही आपल्या पुढं कायदेशीर बाब PI साहेबांनी सांगितली आहे, म्हणजे खोटं नाही. पण असं होतं का कधी की लगेच समाजापुढे आणता येतं? तर त्याला कायदेशीर प्रक्रिया आहे. उद्या इथं आणलं आणि आपल्यापैकी एखाद्याने नाठाळपणाने त्याचा काही घातपात केला, हे सगळं पोलीस स्टेशनसह सगळे आपण सह आरोपी राहू. यामुळं तुम्ही काळजी करू नका. सगळी कायदेशीर प्रक्रिया त्यांनी योग्य प्रकारे केलेली आहे. कोणीही इथं पैसे खाल्लेले नाहीत. प्रत्येक जणांनी इथं कायदेशीर, इथं डॉक्टर साहेब आहेत, इथं PI साहेब आहेत, इथं सर्व समाजातले पुढारी आहेत, तुम्ही आलेले आहेत, तुम्ही महिला मंडळांनी इथं थांबलेले आहेत. त्यामुळं ही मीडिया जी इथं आली, हे मीडियामुळे आज सगळा तो गुन्हा दाखल झालेला आहे. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती राहील, कृपया कोणी अफवा पसरू नका, कोणी असं इन्सिस्ट करू नका. नाही त्याला चौकात प्रक्रिया आहे, चौकात आणलं, इथं ठेवलं, कोणी तुमच्यापैकी मारहाण केली, असं घडलं तर. यामुळं ताई तुला पण लक्षात ठेव, कायदेशीर प्रक्रियेची जाण आहे, हे तुझं काम मी पाहिले, हे लक्षात ठेव. त्यामुळं गडबड कोणी करू नका, सांगितलेले डिस्क्रिप्शन फॉलो करा, कायदेशीर प्रक्रियेला सहकार्य करा.
साहेब, तुमचं सगळं मान्य आहे आम्हाला, पण महिलांच्या समोर त्यांना ऐका, महिलांच्या समोर तुम्ही एकदा आणा.
2 मिनिटं ऐका, मी व्हिडिओ
साहेब, व्हिडिओ नाही, ऐका, व्हिडिओ नाही, मोठे मोठे ऐका, ऐका, महिलांच्या समोर आणा, महिलांच्या
तुम्हाला दाखवतो. हे बघा, ऐक ताई, नीलमताई, एक मिनिट, तुम्हाला हे पहा, हे पहा, नीलमताई, नीलम जरा ऐकून घ्या पहिले, सगळ्यांनी ऐकायचं. माझं ऐकायचंय का? मी एक मिनिट ऐकाय, नीलमताई, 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 2 मिनिटं. हा ठीक आहे, एक मिनिट ऐकायचंय का नाही?
नाही नाही.
हे बघा इथं देवराम, थांब ना, ऐक ना, ऐक, एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही, तुम्ही ऐका आता. प्रश्न चव्हाण साहेब, प्रश्न चालू कुठून होतोय? प्रश्न कुठून चालू होतोय चव्हाण साहेब? एक मिनिट नीलम ताई थांबा एक मिनिट. प्रश्न चालू कुठून होतो माहितीये का?
प्रश्न कुठून चालू होतो चव्हाण साहेब? आज 1500 लोक तिथं डीजे, थांबा थांबा, 1500 लोक भर चौकात तिथं नाचताय डीजे लावून. इकडच्या पोलीस प्रशासनाला त्याचा तपास सुद्धा नाहीये. आणि जर पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नसेल, थांबा एक मिनिट, ए, थांब जरा. पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नव्हती तर 1500 माणसाची मिरवणूक निघाली कशी काय? तुम्ही आम्हाला सांगा पहिलं. आणि याला पाठीमागं कोणी घातलं मग? या मिरवणुकीला पाठीमागं कोणी घातलं? अजिबात चालणार नाही तुम्ही.
ताई, चुकीच्या पद्धतीने हे बघा, सगळ्यांना सारखं आहे, याचा अर्थ
कायदा सगळ्यांना चव्हाण साहेब, थांबा, थांबा. प्रश्न इथून सुरू होतो. प्रश्न इथून सुरू होतो. त्या माणसाला परवानगी दिली कोणी? 1500 लोक रस्त्यावर आली कशी काय?
हे बघा, लोक कशी आली?
चव्हाण साहेब, नाही, नाही. याला बगल देऊ नका तुम्ही, याला बगल देऊ नका तुम्ही.
एक मिनिट.
लई झालं इथं प्रशासनाला सुद्धा. अजिबात बगल देऊ नका त्याला.
ऐका, एक मिनिट.
तुम्ही ह्या प्रश्नाला बगल देऊ नका.
जरा ऐक रे.
त्याचा विक्टीम आम्ही पण आहोत त्याचे. अजिबात या प्रश्नाला बगल देऊ नका तुम्ही.
ऐका, एक मिनिट आमरे बाळा.
अजिबात त्या प्रश्नाला बगल देऊ नका तुम्ही चव्हाण साहेब.
एक मिनिट ऐक.
ए, खाली बसा रे सगळ्यांनी, बसा खाली. तुम्हाला बसा, खाली बसा सगळ्यांनी, बसा खाली सगळ्यांनी. खाली बसा. ए दादा, खाली बस, खाली बस. तसा न्याय मिळणार नाही, खाली बसा सगळ्यांनी. ए, बसा खाली, बसा खाली. बसा खाली सगळे.
ए, बसा खाली, एक
बसा खाली सगळे. ए, खाली बसा रे, तुम्ही कशाला बसा
खाली बस ना, ताई. खाली बस, मी बोलतो. जरा ऐका एक मिनिट. मी काय देवराम लांडेंची बाजू घ्यायला इथं आलेलो नाही. मी सुद्धा, जरा ऐक रे.
ए बाबा, शांत बस जरा, शांत बस जरा. बस शांत जरा.
ए ताई, तू तुझ्या गावचा विचार करते, आम्ही समाजाचा विचार करतोय.
ताई, तू फक्त 2 मिनिटं शांत बस जरा, थांब जरा. आपल्याला न्याय
मध्ये बोलली पाहिजे, मध्ये बोललीच पाहिजे असं काही नाहीये.
आपल्याला न्याय मिळतो.
आम्ही 2 मिनिटात निघून जाऊ इथून.
शांत बसा थोडं.
मग जरा शांत बस, पहिलं ऐकून घे.
थोडं शांत बसा.
तू बोललीच पाहिजे असं काही ऐका, पहिलं ऐक ना. थांबा दादा, साबळे दादा, 2 मिनिटं ऐका.
हा, बोला तुम्ही बोला.
आम्ही तुमच्यावर सुद्धा जेव्हा आरोप झाले ना, खोटे गुन्हे दाखल झाले, आम्ही वाचवायला आहे. आम्ही त्यावेळेस कोणता विचार नाही करत मी कुठल्या समाजाचा आहे. माझं म्हणणं इथं पहिलं समजून घ्या, मी कायदेशीर प्रक्रिया सांगतोय. तुम्हाला बसायचं असेल तर मी कोणताही विरोध करणार नाही. मी इथं देवराम लांडेची बाजू घ्यायला आलेलो नाही. माझं म्हणणं आहे आपल्या समाजाला गैरसमजातून चुकीच्या दिशेला जायला नको. माझं म्हणणं आहे आपला समाज उघड्या पद्धतीने बाहेर पडायला नको. या ठाकर समाजाकडे बाकीचे लोक आदिवासी म्हणून पाहतात, पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हा ठाकर समाज बाजू वाईट टाकून देतात. माझं म्हणणं समजून घ्या. मी कायदेशीर भूमिका जी पोलिसांच्या अडचणी त्या तुम्हाला समजावून सांगितल्या. कोणत्याही आरोपीला अशा प्रकारे आणता येत नाही हे कायदेशीर सांगितलं. याही उलट जरी पोलिसांनी इथं आणलं तरी त्यांचं स्वागत आहे. पण एक मित्रांनो समजून घ्या, ताईबाईडून आपल्यापैकी जरी कोणाचा आपला जरी आरोपी असला त्याला असं समाजात कधी आणत नाही. ज्यावेळेस अशी सामाजिक गोष्ट घडते, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने रॅली काढली, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी डीजे लावला, पण लक्षात ठेवा प्रत्येक आरोपीला त्याचे अधिकार दिलेले आहेत. जोपर्यंत 2 मिनिटं थांब रे. जोपर्यंत तो साबित होत नाही, आपल्याला आठवतं का कसाब जो देशद्रोही होता त्याला सुद्धा कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून न्याय देण्याचा प्रयत्न केला होता. माझं म्हणणं आहे, आपण देवराम लांडेंनी केलेल्या चुका किंवा इतर कोणी केलेल्या चुका तुम्हाला माहिती आहे का? जो ड्रायव्हर आहे तो माझ्या गावातला आहे, तरी सुद्धा मी तुमच्यासाठी स्टँड घ्यायला इथं आलेलो आहे. याची माहिती नसेल, पण जी चूक ती चूकच आणि त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत सदैव उभे राहणार आहे. माझं म्हणणं इथं आम्ही राजकारणासाठी आलेलो नाही. हा अजिंक्य भाऊ असेल किंवा अशोक नाना घोलप असतील किंवा डॉक्टर केदारी असतील, साबळे असतील, आम्ही काय आलोय, वेगवेगळ्या पक्षाची माणसं आहे. पण माझा हेतूच आहे का अन्याय ज्याच्यावर झालाय, ज्या माणसाच्या, ज्या माऊलीच्या ज्या पोरगा गेलेला आहे, तिला जे दुःख झालंय त्याच्यासाठी न्याय म्हणजे काय आहे, लगेच भेटतो का? तर अटक होणं हा पहिली न्यायाची स्टेप्स आहे. पोलीस ते सहकार्य करतील, पोलीस न्यायासाठी पुढची जी प्रक्रिया आहे ती करतील, त्यासाठी आपण लक्ष ठेवू ना. पण जर तुम्ही म्हटलंय की नाही एखाद्याला ओढून आणा आणि आमच्या स्वाधीन करा, हे कोणालाही कधीही शक्य होणार नाही. जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही वागणार असाल, तुमच्या भावनांचा आम्ही सदैव आदर करू. पण बाबा हो, आम्ही तुमच्यासाठी आलो, आमचे शब्द काय ऐका, थोड्या भावना तुमच्या आवर घाला. तुम्ही जर आता एखाद्या पद्धतीने चुकीचं पाऊल उचललं तर त्याला आम्ही तुम्हाला सहकार्य करू शकणार नाही. पण जी चूक तुमच्या बाबत घडली, ज्यांनी केली आहे, तिथं आम्हाला तुम्हाला सहकार्य करायचं, ही भावना तुमच्या प्रती, या उपर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. डॉक्टर साहेब, आता एकच मिनिट, डॉक्टर साहेबांना आता कोणीतरी म्हटलं की नाही तुम्ही पैसे घेतले असतील, अमुक केलं असेल, हे पहा इथं कोणी पैशासाठी आलं नाही. वेळ प्रत्येकावर येते. आपलीच पोरं कुठेतरी अपघात घडतो, आपल्याच पोरांच्या कुठेतरी पिकअप ठोकतात, आपल्याच पोरांच्या कुठेतरी दारू पिऊन पडतात, त्यावेळेस आम्ही येतो ना, तुमचीच पोरं असतात ना, त्यावेळेस वाचवायला, पोलिसांना मदती करायला, मागायला. माझं म्हणणं आहे इथं आपण त्याच्या चुकीला पाठी घालत नाही, त्याच्या ज्या चुका असतील त्याला कायदा शिक्षा देईल. पण
एक साहेब, माझं एक ऐकतं का?
हा, चेअरमन बोला, चेअरमन बोला. हा,
माझं एक सुलोचन मनोहर केदार यांनी परिस्थिती तो ऑफिस बघावं जावा एकटीनच. हा, खरोखर आहे का नाही?
त्यांचं म्हणणं आहे तो आरोपी त्यांनी बघायला जावा.
हा, मी म्हणतोय ना जाऊ, बरोबर आहे ना, एक जण पहा ना.
साहेब, एक मिनिट ऐका ना, थांबा, ऐका.
पहा ना, मी तेच बोलतोय ना, पहा ना.
एक मिनिट ऐका.
अहो, घरात इथं या ना आतमध्ये, इथं लगेच व्हिडिओ कॉल करून दाखवतील ना. आमच्यालाच नाही गावचं आहे. ताई, चुकीचं बोलत असेल तर आम्ही तुला सहकार्य करणार नाही. चुकीच्या पद्धतीने बोलू नको. हे बघा, ऐका, सदोष, जरा ऐका ना ताई, कायद्याचं माहित नाही ना, कायद्या चुकीच्या पद्धतीने बोलू नको. सदोष त्याच्यावर ऐका, ज्या गुन्ह्याला सदोष मनुष्यवधाची जन्मठेपेची शिक्षा आहे असं कलम लावलेले आहे. आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर बोलत असाल, चुकीच्या पद्धतीने वागत असाल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही. सदोष
गावाचा जर निर्णय असेल की आरोपीला अरेस्ट करा.
केलंय ना अटक.
पुढे केलं, दाखवा ना.
हे ताई, नीलम ताई खोटी बोलते इथं. तर आरोपीला अटक केलेलं हे लक्षात घे.
पुढे दाखवा, समोर दाखवा.
नाही, दाखवलं नाही इथं.
हे बघा, आरोपी आहे ना.
ताई,
पुढे केलेलं आरोपी. हो, सरपंच.
सर्व पक्षाचे किंवा सर्व समाजाचा प्रतिनिधींना आरोपी दाखवा.
हा, मग ये ना ते.
चला चला चला.
दोन जण, चला, दोन जण.
चला, कोण आहे सरपंच येऊ द्या गावचे महत्वाचे.
मी सांगतोय ना. अहो, मी सांगितलंय. हे पहा, हे ऐका ऐका, एक मिनिट.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. इथं आमचा समाजाचा प्रश्न आहे, बाकी समाज बाहेर निघा. चला, आम्ही बोलतो, बाकी समाज बाहेर निघा. 2 मिनिटं बाहेर, 2 मिनिटं बाहेर, 2 मिनिटं बाहेर थांबा.
एक मिनिट थांबा, ए, थांबा. हे बघा, इकडे बघा, थांबा ए. तुम्हाला पुरावा पाहिजे ना, अटकेत का नाही? ए थांबा रे, ए. थांबा एक मिनिट. अहो, साहेब, हे बघा ना हो. हे बघा, थांबा तुमच्या साहेबांनी, हे बघा. ए ताई, इकडे बघ, इकडे बघ. मजा.
मग दोन माणसं येऊन जा.
अजिंक्य, अजिंक्य, आई.
आणणार ना, आणणार ना आम्ही. तुम्ही गेलं तर आणणार.
कस्टडीत येतो.